नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ भगवान जाधव, इतिहास विभाग प्रमुख, श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय, यवतमाळ तथा सदस्य, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुघलकालीन प्रशासन व्यवस्था. मित्रांनो, भारतीय इतिहासाच्या कालखंडात मुघल साम्राज्य हे त्यांच्या अफाट विस्तारामुळे आणि वैभवशाली संस्कृतीमुळे सुवर्ण अक्षराने कोरले गेले आहे. मोगलांची सत्ता पानिपतच्या पहिल्या युद्धानंतर म्हणजेच 21 एप्रिल 1526 रोजी बाबराने स्थापन केली. बाबरानंतर हुमायून, अकबर, जहांगीर, शहाजहान, औरंगजेब, मुअज्जम आणि शेवटी बहादूर शाह जफर यांनी दिल्लीच्या तख्तावर राज्य केले. साधारणपणे 1526 ते 1857 हा कालखंड मुघल साम्राज्याचा मानला जातो. या दरम्यानच्या काळात मोगलांनी जे प्रशासन उभे केले त्यामुळे त्यांना 300-350 वर्ष राज्य करता आले. मध्ययुगीन भारताच्या इतिहासात मुघल प्रशासन व्यवस्था ही केवळ सत्तेची केंद्र नव्हती, तर भारतीय आणि पर्शियन प्रशासकीय तत्वाचा एक अद्वितीय असा संगम होता. इसवी सन 1526 मध्ये बाबराने या सत्तेचा पाया घातला. या साम्राज्याला खऱ्या अर्थाने प्रशासकीय आकार दिला तो सम्राट मुघल बादशाह अकबर याने. मुघल प्रशासन ही भारतीय मातीतील स्थानिक परंपरा आणि मध्य आशियातील प्रशासकीय संकल्पना यांचा एक अभूतपूर्व असा संगम होय. मुघलांचे शासन हे केवळ लष्करी विजयावर अवलंबून नव्हते, तर त्याच्या मुळाशी एक अत्यंत विचारपूर्वक निर्माण केलेली शिस्तबद्ध अशी राज्य यंत्रणा होती. मित्रांनो, मुघल प्रशासनाने भारताला एकसारखी चलन, वजन मापे आणि एक व्यापक रस्त्यांचे जाळे दिले. त्यामुळे व्यापार आणि दळणवळणाला मोठी चालना मिळाली. ही व्यवस्था इतकी प्रभावशाली होती की पुढील काळामध्ये ब्रिटिश प्रशासनावर देखील तिचा प्रभाव पडलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच काय, तर मुघल प्रशासन हे शक्ती, शिस्त आणि आर्थिक नियोजन यांचा एक असा उत्कृष्ट नमुना होता की ज्याने भारताला त्या काळातील जगातील सर्वात श्रीमंत आणि शक्तिशाली राष्ट्रांच्या पंक्तीत नेऊन बसवले. मित्रांनो, आजच्या या महत्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये आपण काही ठळक गोष्टींवर हायलाइट करणार आहोत. नंबर 1, मुघलांचे केंद्रीय प्रशासन म्हणजेच सेंट्रल ऍडमिनिस्ट्रेशन. त्यानंतर आहे मोगलांचे प्रांतीय प्रशासन, प्रोव्हिन्शियल ऍडमिनिस्ट्रेशन. नंबर 3 आहे मनसबदारी पद्धती. मोगलांनी जी काही मनसबदारी पद्धती उभी केली त्यामुळं त्यांचं राज्य हे 300-350 उभं राहिलं. त्याच्या मुळाशी जर काय असेल तर ती ही मनसबदारी पद्धती, म्हणून मनसबदारी सिस्टम. नंबर 4, महसूल व्यवस्था. कोणत्याही राज्याचा कणा ही अर्थव्यवस्था, अर्थ पैसा ही असते आणि म्हणून त्या काळातील रेव्हेन्यू सिस्टम कशी होती याची देखील आपण माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर शेवटी आपण पाहणार आहोत मुघलकालीन जस्टिस सिस्टम, म्हणजेच काय तर मुघलकालीन न्याय व्यवस्था. तर अशा पद्धतीने एकंदरीत आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये या सगळ्या गोष्टीची इत्थंभूत माहिती मित्रांनो आपण पाहत आहोत. आणि म्हणून आपण सुरुवात करतो आहोत मुघलकालीन प्रशासन व्यवस्था. सम्राट अकबर याने या व्यवस्थेत अनेक महत्त्वपूर्ण सुधारणा आणि बदल घडवून आणले. मुघलांचे प्रशासन प्रमुख तीन भागात पडतात. केंद्रीय प्रशासन, याला सेंट्रल ऍडमिनिस्ट्रेशन असं म्हणतात. सर्व सत्ता बादशाच्या हातात एकवटल्या जात असे आणि तोच राज्याचा सर्वोच्च न्यायाधीश असे. सेनापती आणि प्रशासक असे देखील त्याला म्हटल्या जात असत. त्याला मदत करण्यासाठी काही मंत्री असत. म्हणजे जे काही केंद्रीय प्रशासन होतं, सेंट्रल ऍडमिनिस्ट्रेशन होतं, त्याचा प्रमुख जर का कोण होता तर त्याचा प्रमुख स्वतः मोगल बादशहा असे आणि तोच सर्व न्यायाधीश असे, तोच सर्व प्रशासकीय प्रमुख असे. इतकंच नाही तर सैन्याच्या युद्धाचे नेतृत्व देखील तोच करत असे. त्यामुळे त्याला केंद्राचा प्रमुख मानल्या जात असे. तर या मोगल बादशहाला मदत करण्यासाठी तर वजीर किंवा पंतप्रधान असे. बादशहानंतर सर्वात महत्त्वाचा अधिकारी जर कोण असेल तर तो हा वकील असे. यालाच दिवाने वजीर किंवा वकील किंवा प्रधानमंत्री असे म्हटले जात असे. हा बादशहानंतरचा सर्वात महत्त्वाचा व्यक्ती समजला जात असे. प्रधानमंत्र्यालाच वकील देखील म्हटलं जात असे. त्याच्याकडे अर्थ खाते होते. मोगल बादशाह अकबर याने या खात्यास विशेष महत्त्व प्राप्त करून दिले. याला दिवाण अथवा वजीर म्हटल्या जात असे. हा साम्राज्याचा अर्थमंत्री असल्यामुळे तो जमीन महसूल व इतर उत्पन्नाच्या साधने आणि खर्चाच्या बाबी याचे नियमन, नियंत्रण आणि निरीक्षण करीत असे. त्याचबरोबर प्रांतिक दिवाणांची नेमणुका करणे हे महत्त्वपूर्ण काम त्याला करावे लागत असे. मित्रांनो, नंतर नंबर 2 चे मीर बख्श हा दिवाणानंतर महत्त्वाचा मंत्री होय. सैनिक, मनसबदार व इतर सैन्य अधिकाऱ्यांच्या भरती करणे, त्यांचा दर्जा ठरवणे, त्यांची बदली करणे, त्यांना बडतर्फ करणे, सैनिकांचे वेतन निश्चित करणे, त्याचबरोबर त्यांच्या बढत्या करणे, लष्करी मोहिमांचे नियोजन करणे, या साऱ्या बाबींची नोंदी करून ठेवणे, तसेच हेर आणि बातमीदार हे देखील खाते याच्या अखत्यारीखाली, याच्या नियंत्रणाखाली येत असे. या मंत्र्याला मीर बक्षी किंवा सेनापती असे म्हटले जात असे. हा सैन्य मंत्री म्हणून त्या काळामध्ये प्रसिद्ध होता. नंबर 3, दिवाने खाने सामान हा बादशहाचा खाजगी कारभारी होता. खान ए सामान याची प्रमुख कामे म्हणजे बादशहा आणि त्याचे कुटुंब, जनानखाना म्हणजेच हरम यांचा दैनंदिन आहार, विहार, वस्त्रे तसेच आवश्यक वस्तूंचा पुरवठा करणे, त्यांचे रक्षण करणे, युद्ध मोहिमांच्या वेळी त्यांच्या निवासाची व्यवस्था करणे, तंबूंचे सामानांचे व्यवस्थापन पाहणे हे या मंत्र्याचे काम असे. हा बादशहाच्या अत्यंत जवळचा विश्वासू मंत्री असे. पुढे याच मंत्र्याची बढती वजीर या पदावर होत असे. मित्रांनो, या ठिकाणी एक बाब लक्षात घ्या. या ठिकाणी एक शब्दप्रयोग आलेला आहे, जनानखाना किंवा हर्रम. मित्रांनो, त्या कालखंडामध्ये जो बादशाह असे त्या बादशहाचा एक विशिष्ट दासी वर्ग असे किंवा त्याच्या सेवेत लागणाऱ्या ज्या काही दास्या होत्या राजघराण्याकरता त्याला हर्रम किंवा त्याला जनानखाना म्हणत असे. त्या ठिकाणी बाहेरच्या व्यक्तीला बिलकुल प्रवेश त्या ठिकाणी नसे आणि म्हणून दिवाने खाने सामा किंवा या मंत्र्याला विशेष महत्व त्या ठिकाणी त्या काळात प्राप्त झालेले होते. त्यानंतर नंबर 4 महत्वाचा मंत्री आहे सदर उस सदर. हा मंत्री धर्म खाते सांभाळत असे. दान धर्माच्या बाबतीत राजाला सल्ला देणे, धार्मिक व इतर वादग्रस्त प्रश्न निकाल लावणे ही याची प्रमुख कामे होते. बादशहानंतर हाच साम्राज्याचा सर्वोच्च न्यायाधीश समजला जात असे. प्रांतिक स्थानिक धर्माधिकाऱ्यांच्या व न्यायाधीशांच्या नियुक्त्या करण्याचे काम देखील या व्यक्तीला करावे लागत असे. त्यानंतर आहे काझी उल कुजात. यानंतर 5व्या नंबरचा मंत्री आहे काझी उल कुजात. हा सर्वोच्च न्यायाधीश असून तो आपल्या हाताखालील प्रांतीय आणि स्थानिक काझींची, बघा काझी म्हणजे त्या काळातले धर्मगुरू, धर्मप्रमुख, आणि म्हणून हा संपूर्ण राज्याचा काझी असे, सर्वोच्च न्यायाधीश म्हणून तो काम करत असे. याशिवाय ज्या प्रांताची विभागणी करण्यात आलेली होती त्या प्रांताच्या काझींची नियुक्ती करण्याचे देखील काम याच्याकडे होते. त्याचबरोबर दिवाने काझी ही व्यक्ती दिवाणी आणि फौजदारी दाव्यांचे निकाल लावत असे. बघा, दिवाणी आणि फौजदारी हे दोन वेगवेगळ्या, दिवाणी म्हणजे काय तर आर्थिक व्यवहाराशी संबंधित असणारे जे काही खटले असेल त्याला दिवाणी खटले म्हटले जातात. तर फौजदारी खटले म्हणजे खून, मारामारी, दरोडा, लूट यासारखे गुन्हेगारी स्वरूपाचे जी काही दावे आहेत यांना फौजदारी खटले म्हटले जातात. आणि म्हणून दिवाणी आणि फौजदारी या दोन्हीवर निकाल न्यायनिवाडा करण्याचे अधिकार याला असे आणि बादशहाला न्यायदानात मदत करण्याचे काम देखील तो करत असे. त्याचबरोबर कुराण, हदीस आणि शर्यतनुसार न्यायदान करण्याचे काम त्या काळात केले जात असे. त्यानंतर आहे प्रांतीय प्रशासन, प्रिव्हेन्शियल ऍडमिनिस्ट्रेशन. बघा, मुघल बादशहांनी त्या कालखंडामध्ये म्हणजे आजच्या कन्याकुमारी पासून तर अगदी हैदराबाद कर्नाटकापर्यंत, तर इकडे गुजरात पासून तर पार तिकडे ब्रह्मदेशाच्या बाउंड्री पर्यंत साम्राज्य विस्तार केला होता. बघा, हा भारताचा नकाशा तुम्हाला दिसतोय आणि या नकाशामध्ये आपल्या असं लक्षात येतं हुमायून पासून तर औरंगजेबापर्यंत हा संपूर्ण साम्राज्य विस्तार, अफगाणिस्तानापासून तर इकडे ब्रह्मदेशपर्यंत, कन्याकुमारी पासून तर इकडे दक्षिणेत कर्नाटकापर्यंत मुघल साम्राज्याचा विस्तार झालेला होता. आणि या संपूर्ण साम्राज्यावर नियंत्रण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रांताची नियुक्ती काय, आजच्या परिभाषेत त्याला आपण राज्य म्हणू शकू, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट अशा प्रकारच्या प्रांताच्या प्रशासनाची व्यवस्था, प्रांतीय प्रशासन कसं होतं याची माहिती आपण पाहतो आहोत. आणि म्हणून मोगलांच्या मोठ्या साम्राज्याचा कारभार सुलभ व्हावा म्हणून अकबराने साम्राज्याची विभागणी सुभ्यांमध्ये म्हणजेच प्रिव्हेन्स मध्ये केलेली होती. प्रांतिक प्रशासन म्हणजे केंद्रीय प्रशासनाचीच लघु प्रतिकृती होय. अकबराच्या वेळी म्हणजे इसवी सन 1602 मध्ये, बघा अकबराचा कालखंड जो आहे हा 1553 52-53 पासून तर 1605 पर्यंत, म्हणून 1600 1702 मध्ये संपूर्ण साम्राज्यात एकूण 15 प्रांत होते. त्यानंतर शहाजहानच्या कालखंडामध्ये अधिक साम्राज्य विस्तार झाला. शहाजहानने एकूण प्रांतांची संख्या 22 विभागामध्ये विभागली गेली. तर औरंगजेबाने 1707 मध्ये औरंगजेब मरण पावला. औरंगजेबाने 1707 मध्ये 21 प्रांतामध्ये आपल्या साम्राज्याचं विभाजन केलं. प्रांताला सुभा असे म्हटले जात असे आणि याच्या प्रमुखाला सुभेदार असे म्हटले जात असे. दिवाण, बक्षी, सदर, काझी, कोतवाल यासारखे अधिकारी प्रांताच्या रक्षणाकरिता किंवा प्रांताच्या राज्यकारभार करत असे. सुभेदार या पदावर राजपुत्र किंवा अत्यंत विश्वासू व्यक्तीची नियुक्ती किंवा महत्वपूर्ण सरदाराची नियुक्ती या ठिकाणी करण्यात येत असे. म्हणून सुभेदार हा फार महत्वाचा होता. सुभ्याचा जो प्रमुख असे त्याला कायदा सुव्यवस्था राखावी लागत असे. प्रांतीय प्रशासनामध्ये सुभेदाराला मदत करण्याकरिता दिवाण असे. सुभ्यातील महसूल गोळा करणारा अधिकारी म्हणजेच दिवाण होय. तर फौजदार, फौजदार म्हणजेच काय, तर प्रांताचं आणखीन छोट्या भागामध्ये विभाजन. प्रांताचे विभाजन सरकारमध्ये केलं जात असे. आजच्या परिभाषेत त्याला आपण जिल्हा म्हणू आणि या जिल्ह्याचा प्रमुख फौजदार असे. आजच्या परिभाषेमध्ये त्याला कलेक्टर म्हणता येईल. आणि म्हणून त्याला लष्करी आणि मुलकी अशा दोन्ही प्रकारची कामे करावी लागत असत. तर कोतवाल, कोतवाल हा शहराचा प्रमुख असे. कोतवालाला कायदा आणि सुरक्षा पाहण्याची जबाबदारी होती. त्याचबरोबर कोतवाल नामक व्यक्तीकडे नगराची व्यवस्था सोपवल्या जात असे. नगराचे रक्षण करणे, आरोग्याची काळजी घेणे, स्वच्छता, शिक्षण व इतर नगरविषयक सर्व व्यवस्था पाहण्याचे काम कोतवालाकडे देण्यात येत असे. कोतवाल हा मोगल प्रशासनातील सर्वात महत्वपूर्ण असा व्यक्ती होता. त्यानंतर सगळ्यात शेवटचा जो घटक होता तो म्हणजे ग्राम आहे. खेड्यालाच ग्राम म्हटलं जात असे आणि खेड्याचा प्रमुख पाटील हा असे आणि त्याला दप्तरी मदत करण्याकरिता कुलकर्णी. पाटील आणि कुलकर्णी हे दोन महत्वाचे अधिकारी ग्राम प्रशासनामधील होती. मित्रांनो, त्यानंतरचा भाग आपण पाहतो आहोत मनसबदारी सिस्टम किंवा मनसबदारी व्यवस्था. मनसब ह्या अरबी शब्दाचा अर्थ दर्जा अथवा हुद्दा किंवा स्थान असा होतो. लष्करी व मुलकी या दोन्ही प्रकारच्या अधिकाऱ्यांना लढाईत निरनिराळ्या तुकड्यांचे नेतृत्व करावे लागत असे. बहुतेक अधिकारी हे म्हणजेच मनसबदार हे युद्धकलेत पारंगत असत. अकबराने ह्या लष्करी व मुलकी अधिकाऱ्यांचा दर्जा व वर्गवारी मनसबदारी पद्धतीने ठरवली होती. लहान मोठी मनसबे म्हणजेच अधिकाऱ्यांचा लहान मोठेपणा मोजणारे प्रमाण म्हणजे मनसबदारी पद्धत होय. ही मुघल प्रशासनातील सर्वात महत्वपूर्ण अशी वैशिष्ट्यपूर्ण रचना होते. मनसब म्हणजे पद किंवा दर्जा. प्रत्येक व्यक्तीला मनसब दिला जात असे, ज्यावरून त्याचे स्थान किंवा पगार ठरत असे. यात जात म्हणजेच वैयक्तिक दर्जा आणि स्वार म्हणजेच त्याला ठेवावे लागणारे घोडे असे दोन भाग यामध्ये असत. अशा पद्धतीने जात आणि सवार म्हणजे जात हे वैयक्तिक दर्जाचं होतं आणि स्वार म्हणजे त्याला घोडे किती आणावे लागत, म्हणजे.
2000चा मनसबदार, 5000चा मनसबदार, 10,000चा मनसबदार मोगल बादशाह त्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या सरदारांना तशा पद्धतीने जबाबदाऱ्या देत असत आणि तो त्या जिल्ह्यामध्ये जाऊन, तो त्या प्रांतामध्ये जाऊन तितक्या प्रमाणामध्ये घोडेस्वार उभे करत असत, तो खडे सैन्य उभे करत असेल आणि त्यांच्या उदरनिर्वाहाची, त्यांच्या पगाराची, त्यांच्या सगळ्या गोष्टीची काळजी त्या सरदारांना, त्या मनसबदारा करावा लागत होती. म्हणून मनसबदारी ही पद्धती मोगल बादशांनी आपल्या कालखंडामध्ये उभी केलेली दिसून येते. या मनसबदारी पद्धतीमुळेच आपल्या असं लक्षात येतं की मोगलांचं साम्राज्य इतक्या दीर्घकाळपर्यंत भारतात टिकून राहिलं. मित्रांनो, नंतर आपण पाहतो आहोत महसूल व्यवस्था, revenue system, agriculture revenue system, महसूल व्यवस्था. राजा तोरडमलची दशवार्षिक जमीन महसूल पद्धती. तोरडमलने गुजरातमध्ये, मित्रांनो, आपण पाहतोय मोगलकालीन जमीन महसूल पद्धती. राजा तोरडमल हा त्या कालखंडामध्ये अकबराचा अर्थमंत्री होता, अकबराचा महसूल मंत्री होता, अकबराचा दिवाण होता. राजा तोरडमलने दशवार्षिक जमीन महसूल पद्धती किंवा 10 साला पद्धती अस्तित्वात आणली. तोरडमलने गुजरात या प्रांतामध्ये ही पद्धती यशस्वीपणे राबवली. त्यानंतर अकबराने संपूर्ण राज्यामध्ये, आपल्या साम्राज्यामध्ये ही पद्धती लागू केलेली दिसून येते. यालाच राजा तोरडमलचा बंदोबस्त असे देखील म्हणतात. या पद्धतीमध्ये मागील 10 वर्षाची सरासरी उत्पन्न काढून शेतसारा निश्चित केला जात असे. त्यामुळे सामान्य जनता संतुष्ट बनली, त्यांच्यामध्ये नाराजी राहिली नाही, अतिरिक्त कराचे बोजा त्यांच्यावर राहिला नाही किंवा मोठ्या प्रमाणात आपल्याला टॅक्स, शेतसारा द्यावा लागेल याची भीती त्यांच्या मनात राहिली नाही. त्यामुळे ते मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचे उत्पन्न कसं वाढाल याकडे लक्ष देत असे. त्याचबरोबर राजा तोरडमलने काय केलं की पारंपरिक जी काही तागाची दोरी होती शेरशाह सुरीच्या काळातली, ती तागाची दोरी बाजूला सरली. कारण तागाच्या दोरीचे एक वैशिष्ट्य होते की तागाची दोरी उन्हाळ्यामध्ये लांबते आणि पावसाळ्या हिवाळ्यामध्ये ती आकुंचन पावते. पण तागाची दोरी बाजूला जाऊन ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी शिवकाठी तयार केली, त्याच पद्धतीनं बांबूच्या साह्याने जमीन मोजणीला प्रारंभ केला. त्यामुळे हवामानाचा प्रभाव याच्यावर राहिला नाही. शेरशाहकालीन दोरीऐवजी जमीन मोजण्याकरिता बांबूचा उपयोग केला जाऊ लागला. बांबूच्या दोन्ही टोकाला पोलादी गोल अशी कॅप लावल्या जाऊ लागली. म्हणजे शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये अशा प्रकारच्या काडीला शिवकाठी म्हटलं जायचं, तर या कालखंडामध्ये त्या बांबूच्या काडीला दोन्हीकडून कॅप लावल्या जात असे. त्यामुळे जमीन मोजणी निर्दोष झाली. बरेच अधिकारी कपटी पद्धतीने किंवा भ्रष्टाचार करण्याकरिता कमी जास्त प्रमाणामध्ये जमिनीची मोजणी करत असत. पण राजा तोरडमलने ही बांबू पद्धत अस्तित्वात आणल्यामुळे संपूर्ण राज्याची जमीन मोजता आली, तिचे बिघे पाडण्यात आले आणि सर्व जमिनीची वर्गवारी करण्यात आली. पोलाद, परोती, चाचर, बंजर पोलाद, परोती, चाचर, बंजर असे जमिनीचे विभाग पाडण्यात आले. उत्कृष्ट, मध्यम, कनिष्ठ दर्जाची जमीन आणि जमिनीचे भाग पाडण्यात आले. हे भाग त्याच्या सुपीकतेनुसार होते. त्याचे वर्गीकरण करण्यात आले. सामान्यतः उत्पन्नाच्या एक तृतीयांश हिस्सा कर म्हणून द्यावा लागत असे. शेती हा उत्पन्नाचा मुख्य स्रोत त्या कालखंडामध्ये होता. राजा तोरडमलने दहसाला नावाने ही नवीन जमीन महसूल व्यवस्था अस्तित्वात आणली आणि राजा तोरडमल पासून तो औरंगजेबापर्यंत नव्हे, ब्रिटिशांच्या आगमनापर्यंत ही राजा तोरडमलची जी काही पद्धती होती, 10 वर्षाचा उत्पन्नाची सरासरी घेऊन शेतसारा नियोजित करण्याची, अशा पद्धतीने ती पद्धती कायमस्वरूपी भारतीय शेतसारा पद्धतीत चिटकून राहिलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर आहे न्याय व्यवस्था म्हणजेच जस्टिस सिस्टम. बादशाह हा सर्वोच्च न्यायाधीश असे, त्याच्या खालोखाल मुख्य काझी न्यायदानाचे काम करीत असे. इस्लामी कायद्यानुसार हदीस आणि शरीयत ह्याला समोर मांडून न्याय दिला जात असे. मात्र स्थानिक पातळीवर, मात्र जे काही ग्रामीण भाग होते या स्थानिक पातळीवर पंचायतीद्वारे न्यायनिवाडा होत असे. मुघल प्रशासन व्यवस्था ही अतिशय केंद्रित पद्धतीची होती, ती सेंट्रलाइज पद्धतीची होती. त्यामुळे एवढे मोठे साम्राज्य दीर्घकाळपर्यंत टिकून राहिले. थोडक्यात असेच म्हणता येईल, मोगल काळाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची केंद्रीकरण, सेंट्रलाइज सिस्टम ही होय. संपूर्ण सत्तेचा केंद्रबिंदू जरी बादशाह असला तरी राज्याचा कारभार सुरळीत चालवण्यासाठी वकील, दिवाने वजीर, दिवाने मीरबक्षी, खाने खानेसामा, सदरुल सदर, धर्मखाते मंत्री, काझी उल कुजात, न्यायदान मंत्री यासारखी महत्वाची पदे निर्माण करण्यात आली. मुघलांनी केवळ शस्त्रास्त्राच्या जोरावर राज्य निर्माण केले नाही, तर मुघल प्रशासनाचे सर्वात मोठे बलस्थान म्हणजे मनसबदारी पद्धती होय, ज्याने लष्करी आणि नागरी प्रशासनाला एका सूत्रात बांधलेले आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे शेतीप्रधान भारताची नस ओळखून लागू करण्यात आलेली राजा तोरडमलची दशवार्षिक जमीन महसूल पद्धती अंमलात आणून प्रजेमध्ये स्थैर्य निर्माण करून दिले. राजा तोरडमलची महसूल पद्धती ही आजही आधुनिक काळात महसूल व्यवस्थेचा पाया मानला जातोय. मित्रांनो, अशा प्रकारे मुघलकालीन प्रशासन व्यवस्था होय. ही प्रशासन व्यवस्था त्या काळाच्या मानाने खूप पुढे जाणारी होती. याच व्यवस्थेचा आधार पुढे जाऊन ब्रिटिशांनी मोठ्या प्रमाणात घेतलेला दिसून येतो आणि आज देखील आपल्याला आधुनिक प्रशासन ज्यावेळेस आपण राबवतो त्यावेळेस राजा तोरडमल, सम्राट अकबर असेल यांनी घेतलेले निर्णय आपलं प्रशासन चालवत असताना कामात येतात. म्हणून मित्रांनो, अशा पद्धतीची मोगलांची प्रशासन व्यवस्था आहे. मित्रांनो, मुघल कालखंडातील या व्हिडिओमधील सर्वात कोणता भाग तुम्हाला आवडला तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. विद्यार्थी मित्रांनो, निश्चितपणे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत अशा पद्धतीचा व्हिडिओ जाऊ द्या. अशा प्रकारच्या ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आज आपण इथे थांबू. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.